संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष Pravin Gaikwad यांच्यावर झालेल्या शाई हल्ल्याने राज्यभरातील वातावरण चांगलंच पेटलंय. सध्या सुरू असलेल्या विधिमंडळ पावसाळी अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा प्रचंड गाजतोय. पण आपल्या नेत्यावर शाई हल्ला झाल्याने पेटून उठलेले संभाजी ब्रिगेडचे हे कार्यकर्ते यांनीच कित्येकदा असे कित्येक हल्ले इतिहासामध्ये, भूतकाळामध्ये केलेले असतील. कारण sambhaji brigade ही संघटनाच मुळात स्वतःच आपल्या या भूमिकांमुळे आणि कृत्यांमुळे आतापर्यंत वादग्रस्त राहिली आहे. पुण्यातील भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेवरील हल्ला, साहित्यिक राम गणेश गडकरी यांचा पुतळा तोडून मुठा नदीत फेकणं, दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हटवणं, लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांच्यावर शाईफेक करणं, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्यावर शाईफेक होणं, रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हा दरीत फेकणं, इथपर्यंत अनेक प्रकरणं ही आतापर्यंत संभाजी ब्रिगेडनं अगदी टोकाला नेलेली पाहायला मिळतात. आणि म्हणूनच आपल्यावरील एका शाईफेक प्रकरणानं पेटून उठलेल्या संभाजी ब्रिगेडचा मूळ इतिहास जाणून घेत भूतकाळातील या सर्व वादग्रस्त घटनांचा मागोवा घेणं हे या आत्ताच्या परिस्थितीमध्ये महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सर्वप्रथम महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. 1 सप्टेंबर 1990 रोजी पुरुषोत्तम खेडेकर यांनी अकोल्यामध्ये मराठा सेवा संघाची स्थापना केली. मराठा आणि कुणबी समाजातील सरकारी अधिकाऱ्यांना एका मंचावर आणून त्यांचं संघटन उभं करणं आणि समाजाचं प्रबोधन करणं हा यामागचा प्रमुख उद्देश होता. या मराठा सेवा संघानं स्थापनेच्या काही वर्षातच 32 ते 33 विभाग सुरू केले. त्यात कायमच चर्चेच्या केंद्रस्थानी राहिले ते जिजाऊ ब्रिगेड आणि sambhaji brigade. राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी संबंधित आक्षेपार्ह लेखन केल्याचा आरोप करत संभाजी ब्रिगेडनं प्रचंड आक्रमक अशा भूमिका या संपूर्ण काळामध्ये घेतलेल्या पाहायला मिळतात. sambhaji brigade संघटना ही भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेवरील हल्ल्यानंतर खरं तर सर्वप्रथम प्रामुख्यानं चर्चेत आली. 2004 मध्ये संभाजी ब्रिगेडनं पुण्यातील भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये दुर्मिळ पुस्तकं आणि हस्तलिखितांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या हल्ल्याप्रकरणी संभाजी ब्रिगेडच्या एकूण 72 कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. पुढे 14 वर्षांनंतर यापैकी 68 जणांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष सुटका करण्यात आली, तर 4 आरोपींचं सुनावणी दरम्यान निधन झालं.
या हल्ल्यानंतर संभाजी ब्रिगेडनं दादोजी कोंडदेव यांच्यावरील वादाला सुरुवात केली. दादोजी कोंडदेव हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु नसल्याचा दावा संभाजी ब्रिगेडनं केला आणि दादोजी यांच्या नावानं दिलं जाणारा राज्य शासनाचा पुरस्कार रद्द केला जावा अशीही मागणी करण्यात आली. शिवाय क्रमिक पाठ्यपुस्तकांमधून दादोजी कोंडदेव यांचा उल्लेख मागे घेतला जावा अशी सुद्धा मागणी संभाजी ब्रिगेडनं केली आणि यामध्ये अनेक संघटना होत्या, परंतु sambhaji brigade अग्रस्थानी होती. परिणामी क्रमिक पाठ्यपुस्तकांमधून दादोजी कोंडदेव यांचा उल्लेख काढून टाकण्यात आला. तसंच दादोजी कोंडदेव यांच्या नावानं दिला जाणारा पुरस्कार सुद्धा रद्द करण्यात आला. पण त्यानंतर पुन्हा एकदा हा वाद पेटला. दादोजी कोंडदेव यांचं हे प्रकरण 2010 साली पुन्हा तापलं आणि डिसेंबर 2010 मध्ये लाल महालातून दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हटवण्यात आला. त्यानंतर 2012 साली रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी तोडून या कुत्र्याचा पुतळा दरीत फेकण्यात आला. हा शिवाजी महाराजांचा कुत्रा नव्हता असं म्हणणं संभाजी ब्रिगेडचं होतं आणि म्हणूनच ही सगळी भूमिका घेतली गेली. याशिवाय शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा लिहिलेला इतिहास हा संभाजी ब्रिगेडच्या कायमच निशाण्यावर राहिला. संभाजी ब्रिगेडनं बाबासाहेब पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यास सुद्धा विरोध केला होता. शिवाय एप्रिल 2014 साली पुरंदरेंवरही संभाजी ब्रिगेडकडून शाईफेक करण्यात आली. त्यानंतर 2017च्या जानेवारी महिन्यामध्ये संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी पुण्यातील संभाजी उद्यानातला साहित्यिक राम गणेश गडकरी यांचा पुतळा तोडून मुठा नदीत फेकला. राम गणेश गडकरी यांनी त्यांच्या नाटकांमधून छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी केल्याचा आरोप यामागे sambhaji brigade यांनी केला. पुढे नाशिकमध्ये 2021 साली म्हणजे नुकतंच नाशिकमध्ये पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये लोकसत्ताचे संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुबेर यांच्यावर सुद्धा संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी शाईफेक केली. कारण होतं गिरीश कुबेर लिखित Renaissance State the unwritten story of making of Maharashtra पुस्तकात छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडकडून करण्यात आला आणि गिरीश कुबेर यांच्यावर शाईफेक झाली. आणि अशा सदैव आक्रमक आणि वादग्रस्त राहिलेल्या संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आता आपले प्रदेशाध्यक्ष Pravin Gaikwad यांच्यावर झालेल्या शाईफेकीचा निषेध नोंदवतायत. कायदा हातात घेऊन केलेल्या प्रत्येक कृतीचं, हिंसेचं आणि अपमानाचा निषेध नोंदवावा तितका कमीच आहे, त्याचं कदापि समर्थन होऊ शकत नाही. परंतु संभाजी ब्रिगेडची ही राडा स्टाईल आज त्यांच्यावरच उलटली आहे असं तुम्हाला वाटतंय का? आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. शिवाय तुमची मतं आणि तुमच्या सूचना आमच्यापर्यंत कमेंट बॉक्सच्या माध्यमातून पोहोचवा. धन्यवाद.